राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाठीमाग आदिमाया शक्ती आहे हा, आणि अशाच आदिमाया शक्तीचा आशीर्वाद असलेल्या स्त्रीची कहाणी आहे आज. आणि तिच्या बाबतीत इतकं वाईट व्हायला नव्हतं पाहिजे, ही पण तितकीच खरी गोष्ट आहे आणि इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मला काय म्हणायचे की माणूस काय विचार करीन कधी, काय किती कुणाचं कितपत, म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही अशा प्रकारचा माणूस विचार करू शकतो. ही घटना घडली या गाव आहे साळवा, तालुका धरणगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली घटना आहे. स्नेहलता अनंत चुंबळे ही साठ वर्षाची महिला, साठ एकसष्ट वय होतं. पण ही महिला म्हणजे आपण ज्याला नर्स म्हणतो, पण ती हॉस्पिटलमधली नाही, ती जिल्हा परिषदचं सरकारी नोकरदार. हा, तर मग जिल्हा परिषदचे नाही का आपल्याकडं केंद्र असतात, आठवड्यातून केव्हा तरी उघडतं बघा ती, कधी डॉक्टर नसतात तिथं, काय नाही. खाजगी कसं रातच्या दोन वाजता जा, पैसे द्या पण येऊन द्या, तसं खाजगीचं नाही, आपलं सरकारीचं नाही. सरकारी काम ही लय कासवाच्या गतीने चालतं, अजून बी त्याच्यात काही बदल नाही. आता कोरोनामध्ये किती त्रास झाला लोकांना तुम्हाला माहिती आहे, काही मिळत नव्हतं, काही शिकलं का त्याच्यापासून नाही. आता डोक्यात काय आहे, फक्त पाच वर्ष सत्ता पाहिजे. ही जी महिला आहे स्नेहलता अनंत चुंबळे, हे नाव लहानपणी वडिलांकडचं आहे तसंच ठेवलं आणि दिली त्यांना, त्यांचं लग्न झालं होतं देशमुख कुटुंबा कुटुंबियाशी. मुलाचं नाव आहे समीर देशमुख, इंजिनियर पोरगा आहे आणि स्टेबल. आता या महिलेचं वय साठ. एक माणूस सरकारमध्ये लागला ना की त्याची पिढ्या बिड्या पुढच्या सगळ्या सरकारमध्ये लागत आहे. त्याचं कारण सांगतो की साठ सत्तर ऐंशी हजार रुपये पगार जर असन तर दहा लाख रुपये वर्षाचे होत्यात, खायला प्यायला काय एवढं जात नाही. त्यांनी जर व्यवस्थित साठवलं आणि अतिमाज महिना नाही केला तर तो काही कोटींचा मालक होतो आणि त्या पोरांच्या शिक्षणाला काही कमी पडत नाही. पण शेतकऱ्यात तसं नाही, शेतकऱ्याची परिस्थिती बरी बरीच वाईट असते. हां, कधी आहे तर कधी नाही, आणि कधी कधी चांगलं पीक येतं आणि पाऊस घेऊन जातो, अशी परिस्थिती आहे. त्याची पाठण पांडुरंगाने लय निभार दिली शेतकऱ्याला, किती हाना त्याला काय होत नाही. ही जी स्नेहलता चुंबळे आहे, ही स्नेहलता चुंबळे जिथं कामाला होती, आता ही सरकारी मामला बघा कसा असतो शासनाची, ही नर्स व्यवस्थित आपलं काम करणार, हे करणार ते करणार, पण त्यांच्याबरोबर सहकारी होते, एक वरिष्ठ होता आणि त्यांचं एकाचं नाव आहे जिल्हा परिषद आरोग्य विभागात जिजाबा पाटील, जिजाबा पाटील एक, आणि तो होता आरोग्य विभागात, आणि बांधकाम विभागा विभागात जिल्हा परिषदच्या तो होता विजय निकम.
आता जिजाबा आणि विजय, हा विजय आहे ना, ही पर्सनॅलिटी थोडी वेगळी आहे. ही थोडी अशी लक्ष्मी लक्ष्मीकांत बेर्ड्यासारखी पर्सनॅलिटी आहे किंवा अशोक सराफसारखे. मी ती काय करायचं, खर्च नाही करायचा पण बघलेलं राहायचं वरिष्ठांच्या ह्या कुठं काय आज एखादं काम असलं काय, मग काय का नाही जांगा जुंगा, काय आहे का नाही वल्ल वाळलं असं म्हणायचं, पार्ट्या बिर्ट्या जोडायच्या शनिवार रविवार बरेचसे. आणि आजच्या एपिसोडमधून मी सरकारी कर्मचारी, मी राज्य शासनाचा असू नाही तर केंद्र सरकारचा असू, त्यांना एक मंत्र देणार आहे आणि ते मंत्राचा त्यांनी अवलंब नाही केला की त्यांचं सुद्धा वाटोळं झाल्याशिवाय राहत नाही. तेवढा मंत्राचा फक्त अवलंब करा, तुमचं कल्याणच होणार. जिजाबा पाटील आणि हा विजय निकम यांच्याबरोबर ते स्नेहलता बी काम करायला. आता हे पाच पंचवीस वर्ष बदल्या झाल्यापासून एकत्र काम करणारे माणसं आणि समन्वय होता तिघात, व्यवस्थित बोलाचाली होती. कारण शासनाने शासनाचे वरून जे आदेश येतात जिल्हा परिषदमधून, ह्यो सर्वे करा तो सर्वे करा, ती पार वैतागून जायचं सरकारी कर्मचारी, त्यांना किती फिरावं लागतं उन्हात तानाचं माझ्या जीवाला माहिती. आम्ही बघतो डोळ्यांनी, लय अवघड सगळा हिशोब लेखी, परत वरून साहेब येणार थोडा टाचाळणार, तसंच गप बसायचं. सा नोकरीसुद्धा इतकी काय सोपी गोष्ट नाही. आणि हे सर्वे बिर्वे सगळे एकत्र करायचे, सगळे व्यवस्थित चाललं होतं. आणि अशा तऱ्हेने ह्या स्नेहलता चुंबळे हा रिटायर झाल्या. त्यांचा कार्यक्रम झाला, त्यांचा सत्कार समारंभ झाला, त्यांना पाठवलं तिथून. आता त्यांचा जो नवरा आहे स्नेहलता चुंबळेंचा देशमुख आणि मुलगा ही नाशिकला राहणार होती. मी मूळच्या नाशिकचे होते, पण बदली ती धरणगाव तालुक्यात झाली. ते गेले नाशिकला निघून. नाशिकला निघून गेल्यावर महिना दोन महिने तिकडं राहिल्या. पण अचानक एप्रिल महिना आणि एप्रिल एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये रिटायर झाल्या आणि आत्ता सतरा ऑगस्ट आत्ता गेलेली सतरा ऑगस्टला त्या सगळ्यांची एक तिथं धरणगावला मिटिंग होती. त्या मिटिंगसाठी त्यांना हजर राहणं गरजेचं होतं. मग त्या मिटिंगसाठी सतरा तारखेला त्यांनी फोन केला, ह्याला त्यांचा जे जिजाबा पाटील आहे त्याला फोन केला. म्हणले इथं नवीन फ्लॅट घ्यायचं चाललं आहे आणि माझी काही रक्कम पण बँकेत आहे तिथं, तर म्हणला कितीपर्यंत फ्लॅट बसतोय? तीस पस्तीसपर्यंत बसतोय. म्हणले तीस लाख माझ्या बँकेतून काढले आणि चार पाच लाख रुपये मुलगा देतोय आणि आपला पस्तीस लाखात फ्लॅट होऊन जाईल, टू बी एच के असं तसं चांगलं. जिजा पाटील म्हणला वा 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 मॅडम पेड पाहिजेत, लय छान गोष्ट आहे, चांगला आनंदाची बातमी दिली. तेवढे एक काम करा, उद्या मीटिंग संपली ना आपली एक दीड वाजता की तुमच्या गाडीचा काय पेट्रोल खर्च असेल तुम्ही देईल, रक्कम मोठी आहे, मला फक्त बँकेत घेऊन जा, बँकेतून रक्कम आपण काढू आणि ती रक्कम आपण म्हणजे एस टीत बसून द्या मला. आणि मग एस टीत काही भीती नाही आणि उतरायला मी नवऱ्याला बोलून घेते, रात्री उशीर झाला तरी नाशिकला चालतंय ना. म्हणलं आता तू एवढं तुम्ही आपण एका जीवानी राहिलोय सरकारी कर्मचारी आपण, काय अडचण नाही म्हणला. बरं बरं चालतंय. त्या दिवशी होता शनिवार, आता उजाडला रविवार.
ते येणार होत्या सतरा तारखेला. सोळा तारखेला होता रविवार, सतरा तारखेला मीटिंग सोमवारी नियोजित केली होती. सोळा तारखेच्या संध्याकाळी सात वाजता जसा त्या स्नेहलता यांचा फोन जिजाबा पाटलाला आला. आता जिजाबा पाटला ह्याला बी सत्तर ऐंशी हजार पगार, सगळे सत्तर ऐंशीवालेच. तसा त्याच्या मनात असं कालवा कालवा व्हायला लागलं, कालवा कालवा व्हायला लागलं. त्याला काय कळाना खालतीवरती. वॅगनार घेतली होती नवी त्यांनी, गेलं तर पाच सात हप्ता, पण सरकारी कर्मचाऱ्याला कारचा हप्ता म्हणजे किरकोळ किस झाडकी पत्ती असं असतं. ती वॅगनार घेतली, फोन केला विजूला, विजय निकमला, कुठे रे? हाय म्हणला घरी. ही बायकोनी सांगता निवडायला लावल्यात, काय करू? ती जरा कॉमिक होतं. म्हणला रविवारी आज काय हाय का नाही मग आबाटवलं. आता बायको रुपयाना रुपयाचा हिशेब घेते. म्हणला जिजाबा पाटील, पाटील तर तुम्ही पाटील आहे राव, तुम्ही पाटील जरा मान राखा तुम्ही. हा अहो तुम्ही शब्द फेकायचा ना आम्ही जेलायचा, आमचं काय. बरं बरं म्हणलं ये आज त्या डाब्या बसू आपण, रविवार साजरा करू. ओके. वॅगनारमध्ये बसून गडी डाब्या पुढे गेली, पॅक बिक लावला, एक क्वार्टर सांगितली, चकना मागावला, फुटाने बिटाने घेतलं जरा. विजूचा तेवढ्यात एक्सपर्ट होता, एक थेंब काही इकडची इकडं होईल, मापात पाप नाही. ती यांनी बरोबर लेवल मारली बा. मला पंचेचाळीस पंचेचाळीस करू का? नाही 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 नाही, आज नाईन्टी नाईन्टीचा एकशे ऐंशी दोन्हीत खला झाली बाई दोन ग्लासमध्ये, एक टिपका नाही राहायला पाहिजे. आणि उलटे बाटले करून ठेव, गोल्डन पॅक शिल्लक असतो. तुम्हाला कळायच नाही गोल्डन पॅक म्हणजे काय, ती लय आतला विषय. झालं बा, यांनी केली सुरुवात, पंधरा वीस मिनटं झाली. आणि मग म्हणला आईला त्या डुप्लिकेट आहे का काय माल, इथं काय व्हायना मला, ती विजुले कॉमिक. नाही मला असं कसं व्हायना, मला चांगलं हलायला लागले जागेवरून. नाही नाही म्हणला पाटील एक एक होऊनच जाऊ द्या, आता उद्या नंतर ड्युटीलाच आपण दोघं, आणि एक होऊन द्याच काही म्हणा तुम्ही. ए आण रे एक आज, दुसरी आणली. आता म्हणला पंचेचाळीस नाही चला आता नाही नको, आता झोपावं लागेल. नाही ना म्हणले ठीक आहे, आपण काय पाटील माणसं तुम्ही, तुम्ही काळजी करू नका. विजू तर दोन तीन गोठ्यातच काडा काडा हाणायचा, तुम्हाला काय सांगायचं. आणि मग म्हणला चकना असला नाही चालत. जिजा पाटील म्हणला चकना सुद्धा जरा जीभ अशी वळवळणारी अशी शांत झाली पाहिजे. म्हणला काय करायचं, जरा बॉईल चिकन वगैरे मागव किंवा मसाला मागव, काहीतरी मागव. त्यांनी किचनमधून ऑर्डर दिली की आल्या थाळ्या, त्याला काय पैसे द्यायचे ते धंदा असतो. ह्यांनी केलं. आता विषय असा आहे, जिजाबा पाटील हा त्या जो विजय निकम आहे त्याला त्यांनी विषय काढला. आपल्या लाईफमध्ये तुम्हाला सांगतो, तुझ्याशिवाय जवळचा मला कोणी नाही.
तुझ्यासाठी दोनशेचा काय खर्च, तीनशेचा काय खर्च म्हणला, तुझ्यासाठी रोज हजार रुपये घातलं पाहिजे असं तसं. विजू चांगला सावरून बसला, म्हणला पाटील तुम्ही तरी काय आहे, माझं तरी काय अंत नाही, बायको साली पैसेच अख्खा पगार जमा करते हो, काय सांगायचं तुम्हाला. काल परवा मी कोणाला सांगत नाही, पण म्हणजे फाटलेला ब्लाऊज सुद्धा मला शिवायला लावला, ते तुम्हाला सांगत नाही. पेल्या माणूस खरं बोलतो बरं का. नाही नाही बरोबर आहे. आणि एकदाच जरा मी दादागिरी केली ते बरं का घरी पिऊन गेल्यावर, म्हणला मी कमावतो, मी सरकारी कर्मचारी आहे आणि राहायचं नांदायचं असेल तर नांदायचं, नाही तर निघून जायचं. म्हणला कोपऱ्यात उचलून ती थोडा बु बुटकं हाईटला, त्याला कोपऱ्यात कुचून वर उचलून धरला होता बायको, बायको दानगाट त्याची. तेव्हापासून मला बाईच्या नादाला लागत नाही. काय सांगावं गेला जीव बीव म्हणजे सरकारी कर्मचारी आपण लोकांना आरोग्य शिकवायचं, आपलंच आरोग्य धोक्यात यायचं. नाही नाही म्हणला बरोबर आहे. हा जिजाबा पाटील त्याला म्हणला चांगली चढल्यावर, हे बघ विजू, लाईफमध्ये काहीतरी वेगळं पाहिजे. लाईफमध्ये तुला सांगतो मला लपका पाहिजे, झटका पाहिजे. म्हणला लपका आणि झटका काय भानगडे, मला अजिबात नाही कळलं, आई शपथ नाही कळलं. म्हणला मला मला तुला इस काटून सांगतो म्हणला, लपका म्हणजे पैसा आणि झटका म्हणजे बाहेरचा नाद किंवा बाई. अर मला तसलं नाही जमायचं भाऊ, आमच्या मा माईला जर कळलं ना तर एका झटक्यात मला मारीन म्हणला. हा ती आपल्याला जोडायचं नाही, तू न्यार मला, तू माझ्या बरोबर आहे ना, तुला काय काळजी नाही, तुझ्या केसाला धोखा माझ्या जीवाला धोखा. बरोबर मला तसं तर तसं. पण आता एवढं सगळं त्यांची बोलाचाली झाली. इजू म्हणलं हे बघ तो जिजाबा तीस लाख रुपये चालून आल्यात उद्या आपल्याकडे, उद्या अकरा वाजताच, तू मी दुसरं कोण नाही. हा तीस लाख रुपये आपल्याला गापकुनी मिळत काय होईल? मला काय होईल म्हणजे लय दिवसाचं स्वप्न आहे भाऊ, गाडी पाहिजे हो मला, ती हो ह्याची गाडी लय आवडती मारुती सुझुकीची, ती गाडी घेतो आता मी. अरे पण तिथं पत्रा खराब आहे. पत्रा खराब नाही, लोक लय घेतात. हा पत्रा लोक मारतात पण ते सुझुकीच्याच गाडी घेतात. म्हणला तू काम कर, टाटा का लोहा मजबूत लोहा टाटाच घे. पेताडांचा विषय लय गाण असतो, गहन असतो आणि गाण पण असतो. मला तीस लाख कुठे मिळणार आहे, काय गबाडी वाडगावलं काय? म्हणला स्नेहल आता बाई माहिती आहे का? म्हणला त्यांचं पैसे आपल्याला घेऊन जायच्यात. मग करू कार्यक्रम आणि काय मग पंधरा तुला पंधरा मला, मी तुला काय सांगितलं नाही आणि तू काय ऐकलं नाही, काय म्हणणं आहे? आयला म्हणला माझी तर चढलेली एवढं ऐकल्यावर निम्मी उतारली बा. म्हणला अजून सांगतो काळजी करू नको, येऊन दे रे एक. परत एक क्वार्टर मागावली, तीन क्वार्टर झाल्या, पण ती प्रत्येकी दीड झाली आता. म्हणला हे बघ कार्यक्रम करू, परफेक्ट करू आणि सरकारी कर्मचारी आहे आपण, आपलं एक वजन आहे, असं काय करत नाही, कोणावर लक्ष नाही आणि कायदा बिदा काय नसतं म्हणला. तुला सांगतो म्हणला पैशानी कायदा विकत घेता येतो, पोलीस स्टेशन मॅनेज करता येतात. ह्या बाईला गायब करायचं आणि पैसे आपण, आणि फक्त तू एक काम करायचं म्हणला, काय फोन घरी ठेवायचा म्हणला, मी सुद्धा फोन घरी, फोनवर पोलीस पकडतात म्हणला, आणि स्टँडर्ड गुन्हा करा, तुला कळत नाही म्हणला, अक्कल नाही. म्हणलं कसं काय? युजू म्हणायचा कसं काय? म्हणला अजिबात सी सी टी व्ही जिथे तिथून गाडी न्यायची नाही, आपलीच गाडी घेऊन जाऊ, मला टेन्शन न घेऊ. ठरला दोघांचा प्लॅन ठरला, स्नेहलता बाईला मारायचं, तीस लाख पळवायचे. रात्र गेली, दिवस उजाडला. दिवस उजाडला, दहा साडेदहाला स्ने स्नेहलता बाई आल्या तिथं. म्हणले गाडी, याची गाडी शाळेच्या पुढच्या साईडला उभी, लांबदार तो टाका, सी सी टी व्ही दिसन ना गावातला. मला हा बसली. विजू आहे का फाळक्याव नेर ना, नाही थोडं गाभारसारखं होतंय, पण तुम्ही काळजी करू नका, सरकारी माणूस आहे, एकाएकी बेत नाही. हा म्हणलं आता मला पटलं. विजू निकम, विजय निकम बी बसला, जिजा पाटील बी बसला गाडी चालवायला. मधल्या सीटवर स्नेहलता अनंत चुंबळे ह्या महिला बसल्या, साठ वर्षाच्या. गाडी निघाली पैसे आणायला. पैसे आणाय तिथं गेली, थोडा लांबच उभा राहिला. तिथून त्या तीस लाख रुपये काढायचे म्हणले, आता कॅशमध्ये काढायचे म्हणल्यावर म्हणले हा एक जण तर पाहिजेच. त्यांनी डायरेक्ट हाका मारली, दोघं जण असात, मला एकट्याला बॅग हिचकावली, पळालं कोण काय असं नाही का. बर मग म्हणले काय, मग दोघं या म्हणले तू, आपण दोघं या चला. तिघं बँकेत. आता ते बाईने बोलून घेतलं, ह्यांच्याही डोक्यातच निघून गेले की ज्यावेळेस तुम्ही बँकेत जाता त्यावेळेस तुम्ही सी सी टी व्हीच्या अंडर राहता. म्हणजे अख्ख्या रस्त्याने हुकावलं आणि बँकेत गावलं. ती एक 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 बंडल, पाचशेचं बंडल, हजाराचं बंडल, त्या शंभराचं बंडल, काय भरं मोठं वजन, तीस लाख रुपये कॅश. आणि मग ते पैसे बघितले त्यांनी, त्यांचा जो विचार होता की या बाईला मारायचं, पैसे घेऊन पळवायचो, अजून पक्का झाला. कॉन्क्रीट झालं त्याचं, कॉन्क्रीट आधी फक्त सिमेंटात होतं, नंतर पाणी मारलं गेलं, कॉन्क्रीट होतं. ह्यांच्या डोळ्यापुढं नुसते बंडल नाचायला लागले, पंधरा पंधरा लाख रुपये. आणि करायचंय काय, नोकरी सेफ, आपल्या बायकोला पगार सेफ, आणि ह्या पंधरा लाखातून कार घ्यायची, लपक्याचा नाद करून झटका मारायचा, ही यांच्या फुल डोक्यात. बघा माणसाच्या मेंदूत चांगलं वाईट सगळे ह्या जगामध्ये तुम्ही काय घेता ह्याच्यावर तुम्हाला अवलंबून आहे. काय घेता तुम्ही त्याच्यावर तुमचं पुढचं नशीब ठरलं जातं. ह्या घटनेमध्ये त्यांनी ते पैसे गाडीत घेतले, तिथून परत म्हणलं आता एस टी स्टेशनला जायचे, ह्या मार्गे जायचे, ते वेगळ्याच मार्गे गेले. निम्म्या रस्त्यात गेले हो, म्हणले आपण आहे ना गाडी लॉक करू आपल्या डोळ्यासमोर आणि आपण थोडंसं नाश्ता करू किंवा चहा घेऊ. मग ती चहा आणायला म्हणून गेला आणि झोपीची गोळी त्या स्नेहलता मॅडमच्या चहा टाकली. तिला अशी गुंगी यायला लागली, गुंगी यायला लागली. ह्या दोघांनी मिळून बाई मधल्या सीटवर नरड दाबून मारली. तुम्हाला सांगतो, गाडी रस्त्याच्याकडे उभी करून, बेकार कामा पैशाचं. थोडी साधी अक्कल पाहिजे होती की ह्यांना सत्तर ऐंशी हजार पगार मिळणार किती, पंधरा लाख, दीड वर्षाचा पगार म्हणजे तेवढी तर रक्कम आहे काय अशी आहे का दीड हजार कोटी रुपये तवा. हा असं काही काय लोक करतात वागतात काय कळत नाही. बरं त्या बाईला मारली, आयुष्यभर लोकांना सर्वे करणारी, औषधं पुरवणारी, गोरगरिबाची आदिवासीची दलित समाजाची सेवा करणे, वाड्या वास्त्यातून फिरणारी, अतिशय सुंदर केलेली ही नर्स, काम केलेली नर्स ही तिच्या ह्या सहकाऱ्यांच्यामुळं त्यातल्या तीस लाख रुपये ह्या घातकीपणामुळं जीवास मुकली. म्हणले आता काय करायचं? म्हणलं बावटे काय आता काय करायचं म्हणजे आता शिरपूर तालुक्यात सावर्डे म्हणून गाव आहे, तिथं तापी नदी आहे. तापी नदी तुम्हाला पाहिजे, पाठीमागं पाणी किती चाललं होतं अजून बी कळत आहे प्रवाह, प्रचंड पाणी. हा बांधारे बिंधारे सगळं खोललेलं, पूर रेषेच्या वरच्या साईडला पाणी. त्यांनी त्या सावर्डे ठिकाणी जाऊन त्या तापी नदीवर मृतदेह फेकून दिला त्या बाईचा. किडूक मिडूक काय असेल ते काढलं असेल दिलं फेकून. कच्च्या रस्त्या रस्त्याने पळायची, हवीने पळतो ते का आपण सी सी टी व्हीमध्ये गाऊन म्हणून. आली बा संध्याकाळी घरी. आता ती तारीख होती वीस ऑगस्ट, म्हणजे एकोणीस ऑगस्टला त्यांनी कार्यक्रम केला. वीस ऑगस्ट ह्या दिवशी ते नवऱ्याला जे फोन केला होता ना आधी सा पैसे न्यायच्या आधी की मी रात्री नाशिक एस टी स्टँडला येते, तुम्ही तिथं मला दोन वाजू तीन वाजू केव्हा ये, मला फक्त फोन कर, फोन चालू राहू दे, मी न्यायला येतो किंवा मुलाला पाठवतो. नवरा वाट बघून वाट बघून तिथं फोन स्विच ऑफ, काय कळायचा मार्ग नाही. चोवीस तास त्यांनी सगळीकडे फोन केली, इकडं तिकडं कुठं बेपत म्हणजे पत्ता लागला नाही. मग त्यांनी मिसिंगची तक्रार दाखल केली धरणगाव पोलीस स्टेशनमध्ये. आता मिसिंग जशी दाखल झाली तसं पोलीस कामाला लागलं, काय भानगडी आहे. आणि त्याचा जो त्या महिलेचा जो मुलगा आहे, ह्या हा मुलगा त्याचं नाव आहे समीर देशमुख, हा इंजिनियर स्वतः असल्यामुळं आणि कसं असतं काही गोष्टी तिकडून तिकडून पावर वशिले काहीतरी कोणाच तरी कुठं ओळख असते काय, तपास यंत्रणा भरपूर कामाला लागली. पण लागू द्या पोलिसांचं, ह्या घटनेमध्ये पोलिसांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण आरोपी सरकारी आहे ना आणि बघणारे शोधणारे पोलीस सरकारीच, सरकारी माणूस आणि ती बी थोडा अतिशहाणा कसा की त्याला वाटलं मी सापडूच शकत नाही असा माणूस. बर काय कशी चौकार काय म्हणजे पैसे काढाय गेले त्या कुठल्या बँकेत खातं आहे काय त्यांनी चेक केलं, बँकेत गेले, म्हणले रक्कम विड्रॉल झाली, काढा C C T V footage. हे दोन पंटर दिसले, कोण हा जिजन विजया, हे दोन पंटर तिथे दिसले. हा बरं बरं हे आहे का, बरं बरं. पोलीस पथकांचा इतका जबरदस्त कार्यक्रम केला त्यांनी. ते म्हणले हा बघा आपण सी सी टी व्ही बघितलं हे सांगायचंच नाही. हे ते बारीक बारीक धागे असतात पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधले, हे काय तुम्हाला काही सांगून लय उपयोग नाही. आणि ज्यावेळेस आरोपी दोन असतात त्यावेळेस त्याची एकत्रित चौकशी कधी केली जात नाही. एक त्या खोलीत, दोन तीन खोल्यामध्ये, एक दुसरं लांबच्या खोलीत, त्याला प्रश्न विचारायचे, ह्याला प्रश्न विचारायचे, ह्याला म्हणायचं, त्यांनी सांगितले, सांगितले, दोन्हीची तुटा तुटा केलं ना की बरोबर देव बोलायला लागतोय. आणि मग शिकडं गेले बुवा ह्याच्याकडं, ते विजूकडे गेले आधी प्लीज.
ते बँकेचं बँकेचं नाव नाही काढलं पोलिसांनी अजिबात. आला तुमच्या सहकार्यात आपली साधी जुजबी चौकशी म्हणले, वरून काळ्याचं पांढरा करून पाठवायचं असतं, नुसतं पांढरा कागद काळा करून पाठवायचं. सरकारी कामाचा तुम्हाला माहिती आहे ना कसं आहे. हा मग काय ती विजू ती जरा कॉमिक होतं. म्हणले तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं काय? कावा तरी व्हायचं आता आमच्यापेक्षा वरिष्ठच म्हणला ते. आम्ही काय बाबा नुसतं सांगितल्या कामाची साहेब आपल्याला काय कळतं त्यातलं, लय कर्ज आहे माझ्यावर. मी तुम्हाला कर्ज विचारलं का? नाही नाही सांगतोय तुम्हाला त्यांना कर्ज नाही म्हणा, पण ते आपलं काय नाही. ती जरा इबलीसवानी बोलायचं घ्यायला म्हणले काय भानगड ह्याची. बरं बरं ठीक आहे. जिजाबासून तुमचा संबंध कसं काय? चांगले आहे म्हणले, ते पण चांगले, पण आपलं कसं असतं साहेब, कामास काम, आपण कुणाच्या भानगडीत अजिबात पडत नाही. हा एखाद्याने जर बळत जर म्हणलं ना एवढी एवढी पाच तू तर येतो बा मला कळते, तसं काय ते आपलं काय त्यापेक्षा काय नाही. मी काय तुम्हाला सांगितलं नाही, तुम्ही काय ऐकलं नाही, तुम्ही काय विचार करू नका बरं का, म्हणजे वेगळं काय समजू नका. हा पोलिसांना काय समजायचं समजलं, जिजाबा पाटील घातला. काय पाटील म्हणले, काय दाब तुमचा, काय रुबाब तुमचा, कसं काय बरं आहे का, नमस्कार अमकं तमकं. म्हणलं आता तुम्हाला जबाबदारी सांभाळावं लागेल. काय नाही म्हणला, काळे पांढरा कागद काळा करायला आलो पोलीस, चौकशी घ्यायचं, तुम्ही तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं का? म्हणले दोन तीन दिवस मॅडमची आमच्याकडं जशी मिटिंग झाली आणि जसे ते गेले तशी गाठच नाही. मिटिंगला आलतं बरं का ते पण, हा हा पण आमची गाठ नाही बुवा. बरं बरं ठीक आहे. पोलिसांची पालखी उचलायची सगळ्यात बेस्ट वेळ तुम्हाला सांगतो तीन ते पाच असते, ब्रह्ममुहूर्त असतो. हा ब्रह्ममुहूर्तावर पहाटे कुठलाही आरोपी असो रातच्या दोन वाजता उचलायचं त्याला, कुणाचे टेन्शन नाही, कुणाचा ए बाबा आपल्या जातीचा पकडला या सगळी जमाट्याने आडवा, काय नाही, कुणी असो अटक करणं सुद्धा लय म्हणजे जिकिरीचं काम असतं. अनेक पोलीस बांधवांच्या हल्ले सुद्धा करणारे, गोळीबार करणारे, वार करणारे सुद्धा आरोपी समाजात आहेत. दोघं उचलले आणि सिंहासनावर आणून बसावले. सिंहासन लाकडी खुर्चीचं असतं, तुमच्या माहितीत सांगतो. आणि मग कार्यक्रम इतका परफेक्ट चालू झाला. एक आरोग्य विभाग, दुसरा बांधकाम विभागाचा. एकाचं बांधकाम परफेक्ट केलं, दुसऱ्याचं आरोग्य व्यवस्थित सुधारलं. दोन्हींचा कार्यक्रम केला पण वेगवेगळा केला. सगळ्यात आधी क्रॅक झाला असन तर हा जिजाबा पाटील झाला. कारण ती इबलीस होतं तीन हजार, उलट त्यांनी काय डोकं लावलं होतं, तीन हजार रुपये दिलं ह्याला डॉक्टरला, आणि मला मला बँडेज करून घे उजव्या पायाला गुडघ्यापासून खाली तू दाखवायला. काय लोक लय इबलीस गडी तो, आणि चालता येईना काय व्हायना. आणि ते पोलीस आहेत राव, तिथून उचललं त्यांनी दोन म्हणली तुझा पायाला प्लॅस्टर आहे. मला बघा ना साहेब लय ओ दुःख, आज त्या गोळ्या सुद्धा नाही तुम्ही खाऊन दिल्या, आम्हाला मोकारच आणलं इथं, असं माझा प्लॅस्टर लय दुखत आहे, पाय अमकं तमकं काय सांगू तुम्हाला, आता माझ्या जीवाच्या वेदना माझ्या जीवालाच माहिती. म्हणलं काळजी करू नको, तुझ्या एका पायाला दुखतंय ना ती पी आय म्हणली, त्याला अजिबात टच करणार नाही. पण दुसऱ्या पायाला काय झाले का नाही म्हणलं, दुसरा चांगला आहे, हाणार नाड घ्यायच्या हाना म्हणलं की त्याला काय दोन चार काठ्यात ठाण ठाण बांबलायला लागलं, उठून राहिला उभा. आता कुठं तर गेलं याचं दुखणं. म्हणले बडव्या तू त्या सी सी टी व्हीमध्ये सापडलाय. ते विजया आणि हे जिजा दोघांनी आपापला गुन्हा कबूल केला. आता ह्या विषयात इथं महत्त्वाचा विषय असा सांगायचा आहे की बॉडी सापडली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं ध्यानात ठेवा, कारण पुरावे जर नष्ट झाले तर कोर्टात आरोपी सुटून जातो, बॉडी नाही सापडली तर. तो कायद्याचं तुम्हाला लय आतलं लय कळायचं नाही लई. हा, त्यामुळे मी ती महत्त्वाचं महत्त्वाचं आहे तेवढं सांगतो. कुठं टाकली म्हणले असं असं गेलो, सावर्ड्यातून पुढे गेलो आणि त्या तापी नदीत टाकून दिली. बर, गेले पथक. आता एवढी दुथडी भरून वाहिलेली नदी, तरी पोलिसांनी, बचाव दल, त्याच्यानंतर एल सी बी ह्या सगळ्यांच्या सहकार्याने इतकी मोठी मोहीम रागावली. पाच बॉड्या सापडल्या टोटल, तीन महिला होत्या, दोन पुरुष होते, कोण सडलेलं, कोण सांगळं, कोण काय, पण त्याच्यामध्ये ही बॉडी नाही सापडली. आता परत त्या महिलेची बॉडी सापडली, त्या महिलेला हीच नाही राहिलं, म्हणजे कपडे तर सोडात पण मांस पण नाही राहिलं, हाडाचा सांगळा आहे, कवटी आहे, तिला लांब लांब केस आहेत, म्हणजे महिला असावी. मग त्याच्यावरून तिथं डी एन ए काढलाय. आता ती कोण आहे ती बघावं लागेल. पाण्यात कसं आहे, पाण्यात जे श्वापद असतात किंवा श्वापदच म्हणतोय, जलचर प्राणी असतात, ते आपले कुरताडून मांस बीस खात्यात, असा विषय. मांगूर हा मांसात आयुष्यात कधी खाऊ नका, मांगूर मांसाहारी प्राणी येतो, मेलेलं खातो फक्त, जिवंत खात नाही. आता ह्या घटनेमध्ये पाच तपास चालू आहे सगळा. पोलिसांनी हे ज्या रस्त्याने गेलते पैसे आणायला आणि जिथं तोल नाका होता तो टाळला होता, दुसऱ्या मार्गे गेलते, त्या दुसऱ्या मार्गे सुद्धा हे एक ठिकाणी चहा पिताना शूटिंग सापडले मेडिकल मधल्या ह्याच्यात, संपूर्ण पुरावे गोळा केले, ह्यांचं स्टेटमेंट आहे आणि ह्याच्या आधारे केस मात्र पोलिसांनी परफेक्ट बांधली एकदम. उद्या ती बॉडी जरी नाही सापडली तरी यांना जन्मठेप मिळेल अशी मला खात्री तुम्हाला सांगतो शंभर टक्के. पण ह्या ही केस परफेक्ट बांधून अजून ह्याच्यामध्ये म्हणजे जज साहेबांसमोर गेलेली नाही अजून चालली. पण माझा एक अंदाज आहे तीस लाखासाठी त्यांनी जो मर्डर केला ह्याच्यात अजूनही काहीतरी लपलं पाहिजे, यांना यांची अजून चांगली पोलीस प्रशासनाने सेवा केली पाहिजे ह्या दोघांची, तवा बोलतं होईल. काहीतरी ह्याच्यात अजून दडलेलं असू शकतं, अजून काय केस स्टँड झाली नाही. दुसरी गोष्ट अशी, सरकारी कर्मचाऱ्यांना माझा एक मंत्र आहे, तुम्ही कुठल्या विभागाच्या केंद्राचे राज्याचे, मंत्र असा आहे, भंजूनी खावे आणि जपूनी राहावे. हा, तू भंजून खाणं म्हणजे कसं की बाबा संध्याकाळी आपल्याला चार चपात्या लागणार आहेत, चारच टाकायच्या, पाचवी नाही टाकायची, एक सांगायचं निमित्त.
तुम्हाला आवक किती आहे, तुमच्या पोरांचा खर्च किती आहे, काय आहे, ह्याच्यानुसारच खर्च करायचा. बऱ्याच जणांना फक्त नोकरीवर डिपेंड असतात, पोरांचं शिक्षण बिक्षण सगळं नोकरी, शेतीतून पर्याय नसतो, काय नसतो, शेतीच नसते, अशी पण परिस्थिती आहे. सरकारी माणसांनी नोकरी जायला घाबरलंच पाहिजे, हे लय महत्त्वाचं आहे. आणि ही जी दोन पंटर आहेत, जिजाबा पाटील आणि हा विजय निकम, ह्या दोघांच्या परिवार जी त्यांची मुलं पुढे हे दोघांची पोरं इंजिनियर झाली असती काय ते, कारण त्याला लागणारा पैसा यांनी भरला असताना शिक्षणासाठी. आता त्या मावल्या काय करणार आहेत? उलट माझं तर म्हणणं आहे की ग्रामस्थांनी त्या दोघांच्या हिथं जाणार आहेत वीस वर्षासाठी, यांचेच विषय संपलाय, पण त्या दोघांच्या ज्या बायका आहेत त्यांना त्या रुजू करून घ्यावं सेवेत. म्हणजे काय होईल, त्या मावल्या जर कामाला लागल्या तर त्या पोरांचं शिक्षण पूर्ण होईल. म्हणजे एक अविचाराने किती ही म्हणजे एक जुने हे म्हणे, स्वतःच्या डोक्यावर ठेवून हात आणि भस्मासूर झाला स्वतः भस्मसात, तसं यांनी केलंय. थोडी अक्कल पाहिजे ना. पंधरा लाखासाठी अजूनही त्यांनी एक डोलवाचा केला, प्रत्येकाने एक लाख ती एक लाख तीस एक लाख तीस काढले आणि वकील नेऊन दिले. ते वकिलांनी जबाब दिला त्याचा, म्हणजे ते रक्कम चोरली का त्याच दिवशी की जर आम्ही पकडलो गेलो तर आमचे दोन साठ घे. ती काय काय यांनी कातो कातो पाळणार क्वार्टर. पण त्या वकिलांनी सुद्धा बिचाऱ्यांनी सांगितले की मला आधीच फी मिळाली म्हणून दोन लाख साठ हजार. अशा प्रकारचे लोक वागतात. याच्यापासून काहीतरी धडा घ्या आणि आपला मंत्र घ्या तुम्ही, भंजुनी खावे आणि जपुनी राहावे. रामकृष्ण हरी माऊली.